कर्जत पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही दिवसात चोरीच्या घटनांनी उग्र स्वरूप धारण केलंय. सोनसाखळी हिसकावणं, दुकानं घरं फोडणं, गर्दीत लुटमारी अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासन मात्र चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात कुठेतरी कमी पडतायत. 20 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता म्हाडा कॉलनी परिसरातील अंतर्गत रस्त्यावर अंबामाता मंदिरातील आरती आटपून परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातील तब्बल 65,000 रुपयांची सोनसाखळी दोन चोरट्यांनी मोटरसायकलवरून हिसकावून नेली. या घटनेत महिलेचा जीव थोडक्यात वाचला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस करतायत. फक्त हीच घटना नव्हे तर नुकत्याच घडलेल्या घटनेत बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या व्यक्तीच्या खिशातील रोकड एका चोरट्यानं पिशवीच्या आडून चोरून नेली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेरामध्ये कैद झाली आहे. याशिवाय उमरोली येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर वाकवून जनरेटर चोरून नेल्यानं तक्रारदार रमन मारुती शेळके यांचं मोठं नुकसान झालंय. याबाबत तपास ASI Rokade करतायत. दरम्यान गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कर्जत बाजारपेठा नागरिकांच्या गर्दीनं गजबजणार आहेत. अशा परिस्थितीत जर चोरीच्या घटना सुरूच राहिल्या तर चोरट्यांना मुक्त संधी मिळेल अशी चिंता नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. नुकतेच पदभार स्वीकारलेल्या पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली असली तरी वाढत्या चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून ठोस कारवाईची अपेक्षा आहे. या वाढत्या गुन्हेगारी विरोधात नागरिक संतप्त झाले असून पोलिसांनी तातडीनं चोरट्यांवर अंकुश ठेवावा, अन्यथा मनसे रस्त्यावर उतरेल असा इशारा रायगड जिल्हा मनसे अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी दिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.